क्षीरसागर राहणार सौंदना हे मोटरसायकलवरून जात असताना परळी धर्मापुरी रोडवर मिरवट शिवारामध्ये काल दिनांक 11/1/2025 रोजी रात्री 9 वाजेच्या सुमारास टिप्पर क्रमांक MH 44 U 2117 याच्या चालकाने त्यांच्या मोटरसायकलला अपघात केल्याने ते त्यात मयत झालेले आहेत. यावरून त्यांच्या बंधू राहुल पांडुरंग क्षीरसागर यांच्या फिर्यादीवरून परळी ग्रामीण पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
सर, नेमकं हे टिप्पराला ताब्यात घेतले का, काय माहिती आहे?
तपास चालू आहे. सदर गुन्ह्यातील टिप्पर हे ताब्यात घेण्यात आलेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा तपास चालू आहे.
खरं सर, राखेची वाहतूक आहे.
अपघात झाल्यानंतर आम्हाला माहिती मिळाली. तात्काळ आम्ही येथील आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी, अंमलदार त्या ठिकाणी पोहोचून त्या पुढील कार्यवाही करण्यात आलेली आहे.
ह्याच्यामध्ये दोन माणसं होते समजते, याच्यामध्ये कुणाला ताब्यात घेतले का आपण?
अद्याप याच्यात कोणा ताब्यात घेण्यात आलेलं नाही आहे. पुढील कायदेशीर कार्यवाही चालू आहे.